नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आता तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीत ह्या वड्या करणार आहोत. पण नेमके ह्या कशाच्या वड्या केल्यात हे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला हवी कोथिंबीर. तर कोथिंबीर काही जास्तीची नको आपल्याला, एक मूठभर इतकी कोथिंबीर पुरे होते. आता कोथिंबीर बघा अगोदरच मी निवडून छान ठेवलेली आहे. म्हणजे जितपत कोवळी आहे ना तितपत आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे बरं का. आणि देठाचा भाग जो असतो का नाही तो काढून टाकायचा आहे. आता ही कोथिंबीर ना चिरण्याच्या अगोदर आपल्याला धुवायची आहे, चिरल्यानंतर धुवायची नाही. तर एका चाळणीवरती एक मूठभर इतकी कोथिंबीर घेतली. आता ही नळाखाली बघा स्वच्छ छान अशी चोळून धुतली. आता या चाळणीवरती अशीच बाजूला ठेवूयात, म्हणजे ह्याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते निघून जाईल. तोपर्यंत बघा इथे एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण घेणार आहोत 1.5 कप इतकं बेसनचं पीठ. सुरुवातीला 1 कप आणि नंतर हे अर्धा कप बेसनचं पीठ हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये अशा गुठळ्या असतात ना, म्हणून बेसन पीठ चाळून घेतल्यामुळे हलकंसुद्धा होतं, त्याच्यामुळे चाळूनच घ्यायचं. बेसन चाळून झालं की त्याच्यामध्ये घातलेले हे पाव चमच इतकी हळद, चवीनुसार मीठ साधारण पाव चमच इतकं, ओवा पाव चमच हातावरती चोळून घालायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर ना आणखीन उतरतो. बेसन पिठामध्ये ना छान सर्व मिसळून झालं की थोडं थोडं पाणी घालून ह्याचं पीठ मळून घेणार आहोत, जसं चपातीचं मळतो ना तसंच. पण बेसन पिठामध्ये पाणी जर जास्त झालं तर बेसन पीठ हे खूप चिकट असतं, त्याच्यामुळे थोडंसंच साधारण पाव कपला पण कमी हे बेसन पीठ मळण्यासाठी पाणी लागतं. आता बघा थोडंसं वरून तेल घातलेलं आहे आणि पुन्हा छान असं मळून घेऊयात. म्हणजे ह्या हाताला जास्तीचं चिकटलं जातं ना, म्हणून थोडंसं तेल लावून ना पुन्हा मरदून घेतलं. बघा छान चिकनं असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे बरं का. अगदी मरदून मरदून मऊसूत असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून बाजूला ठेवूयात. तर आता आपण पुढची तयारी करूयात. ते म्हणजे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये 4 ते 5 इतक्या लसणाच्या पाकळ्या, 2 हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचे तुकडे, त्याचबरोबर अर्धा चमच जिरे घातलेत, त्याचबरोबर कोथिंबीर घातलेली आहे. देठाचा भाग असतो ना तो सुद्धा कोथिंबीरीचा घ्यायचा बरं का. आणि मिक्सरला ना पाणी न घालता वाटण करून घ्यायचं. आता बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा आपली जी कोथिंबीर धुवून ठेवली होती का नाही त्याच्यातलं पूर्णपणे पाणी निथळलेलं आहे. आता जमेल तितकी आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायची आहे बरं का. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे साधे सोपे आणि छान छान नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता बघा सर्व आपली कोथिंबीर बारीक चिरून झाली की आता आपण ती एका ताटामध्ये काढून घेऊयात किंवा एखाद्या भांड्यामध्ये काढून घेतला तरीसुद्धा चालेल. आता जिथं मी कोथिंबीर वापरली ना तिथं तुम्ही बारीक बारीक चिरून मेथी वापरू शकता, बारीक चिरून पालक वापरू शकता, ही तुमची आवड आहे. आता बघा आपण जे तयार केलेलं वाटण होतं का नाही ते संपूर्ण घातलेलं आहे.
आता याच्यामध्ये घालूयात बेसनचं पीठ. तर बेसनचं पीठ 1 चमच इतकंच घातलेलं आहे बरं का. चवीनुसार मीठ साधारण पाव चमच इतकं. आपण बेसन पीठ मळताना सुद्धा मीठ घातलं होतं बघा, त्यामुळे इथं मीठ जरा जपूनच वापरायचं. थोडीशीच किंचित सर पाव चमच इतकी हळद घातलेली आहे, अर्धा चमच इतकी तीळ घातलेले आहेत. आणि नंतर बघा हे सुकं खोबरं आहे, छान प्रकारे भाजून घेतलं आहे. आता हे कसं भाजायचं माहिती आहे का, तेल तूप काहीच वापरायचं नाही, कारण स्वतःचं तेल असं असतं सुक्या खोबऱ्याला. फक्त तव्यावरती कोरडं किसलेलं खोबरं भाजून घेतलं. खोबरं हे सुकंच वापरायचं आहे बरं का आपल्याला. आणि भाजलेलं खोबरं थंड झाल्यानंतर छान चुरचुरीत होतं, त्याचा छान असा आपल्याला हाताने चुरा करून घ्यायचा. तर ते सुकं खोबरं चुरूनसुद्धा घालून घेऊयात. तुम्हाला ह्याच्यामध्ये फ्लेवरसाठी लिंबाचा रस किंवा आमचूर पावडर, चाट मसाला ह्याच्यातलं एक काहीतरी वापरलात ना तरीसुद्धा चालेल. शिवाय लाल तिखट वापरला तर चालेल, पण इथं मी मिरची वापरल्यामुळे लाल तिखट वापरलेलं नाही. सर्वांचा छान असा एकजीव करून घेतलेला आहे. आता आपण बाजूला ठेवूयात. अगोदरच बघा आपण हे बेसनचं पीठ मळून ठेवलं होतं, ते छान प्रकारे ना भिजलेलं आहे. आता त्याचे ना दोन आपण गोळे करून घेणार आहोत. जसं चपातीला उंडा करतो ना अगदी तसा करून घ्यायचा आहे. पण हे जरा बेसनचं पीठ असल्यामुळे चिकटलं जातं, त्याच्यामुळे आपल्याला जरा ना तेलाचा वापर करायचा. तर एक अर्धा चमच तेल घालून दोन्ही बाजूनी लावून घ्यायचं आणि जशी चपाती लाटतो तसं लाटून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याला ना पीठ लावून लाटायचं नाही. जर चिकटते वाटलं तर तुम्ही तेलाचा हात घेऊ शकता. छान प्रकारे ह्याची चपाती लाटता येते, तुटत नाही. आता वरून ना आपण थोडीशी तीळ भुरभुरून घेणार आहोत आणि बेलनं फिरवून घेऊयात, म्हणजे ना ते चिकटले जातील ह्या पद्धतीने. आता पाठीमागच्या बाजूने सुद्धा लाटून घेऊयात आणि पाठीमागच्या बाजूने सुद्धा आपल्याला तीळ लावून घ्यायचे आहेत. अगदी तीळ जर आवडत नसेल, नाही वापरला तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. पण आपण जितकं तीळ ह्याच्यामध्ये वापरू ना तितका हा पदार्थ छान चविष्ट होतो बरं का. आता छान ह्याची एक चपाती लाटून घेतली बघा. जास्त पातळसुद्धा लाटायची नाही बरं का, कारण ह्याचा आपण रोल करतो ना त्यावेळेस ती फाटायला नको ना म्हणून. आता ह्याच्या कडा आहेत ना त्या मी इथं कापून घेतलेल्या आहेत. अगदी नाही कापून घेतला तरीसुद्धा चालेल. आता बघा जो आपण कोथिंबीरीचा मसाला केला ना तो सर्व ना इथं मध्ये ठेवून घ्यायचा आहे. भरपूर भरपूर असा घालायचा जेणेकरून हा चवीला खूप छान असा लागतो म्हणून. कोथिंबीरीचा मसाला सगळीकडे पसरून झाला की असा जरा दाबून घ्यायचा, म्हणजे छान घट्ट एकसारखा चिटकून बसतो आणि आपल्याला रोलसुद्धा ना सहजपणे करायला येतो म्हणून. दाबून असा रोल करून घेणार आहोत. जास्तीचं सुद्धा दाबायचं नाही, नाहीतर हा रोल ना फाटला जातो म्हणून. हलक्याच हाताने पण घट्ट असा आपल्याला हा रोल करून घ्यायचा आहे. शेवटी टोकाला ना पाणी लावून घ्यायचं आपल्याला, म्हणजे ना हे चिटकून बसतं. तेलामध्ये आपण हे तळणार आहोत ना त्यावेळेस हे निघणार नाही म्हणून. बघा छान ह्याचा असा गोल करून घेतलेला आहे. आता थोडंसं दाबून ना ह्याला मी चपटा आकार देत आहे. अगदी तुम्ही गोल आकार ठेवला तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. ह्याची जी टोकं असतात ना ती अशी आपल्याला दाबून पॅक करायची आहेत बरं का, म्हणजे ना तिथून आपला मसाला हा निघणार नाही म्हणून. बघा इथं हा आपला पहिला रोल तयार झाला. आता आपण बाजूला एका ताटामध्ये काढून ठेवूयात. आता अशा पद्धतीने आणखीन एक तुम्हाला करून दाखवते. पण तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं. आज आपण करत आहोत कोथिंबीर मसाला वडी. तुम्ही आजपर्यंत हे नावसुद्धा ऐकलं नसेल आणि अगदी खाल्लीसुद्धा नसेल बरं का. एकदम आगळी वेगळी आहे. आता तुम्ही म्हणाल एवढी खटाटोप करण्याच्या ऐवजी कोथिंबीरीची वडी केली तर चालणार नाही का? तर हो, ह्याच्या अगोदरसुद्धा मी वेगवेगळ्या प्रकारची कोथिंबीरीची वडी ह्याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जसं की न वाफवता कोथिंबीरीची वडी केलेली आहे, वाफवून कोथिंबीरीची वडी केलेली आहे. त्यांचे व्हिडिओ तर शेअर केलेलेच आहेत, आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, तुम्ही पाहून घेऊ शकता. पण ही आज आपण एकदम आगळी वेगळी वेगळ्या चवीची ना कोथिंबीर मसाला वडी केलेली आहे.
बघा इथं आपला हा पण रोल ना छान प्रकारे तयार झालेला आहे. करायला एकदम सोपं आहे, काहीच अवघड नाही. आता हा ना ह्याच्या कडा न कापता रोल केलेला आहे बघा, म्हणजे तुम्हाला कुठली दोन्हीपैकी पद्धत सोपी वाटेल त्याच्यानुसार करू शकता. आता आपल्याला वाफवून वगैरे घ्यायचा नाही, आपण डायरेक्ट हे कापून घेणार आहोत आणि तळून घेणार आहोत. आता तुम्हाला ही कोथिंबीर मसाला वडी कितपत जाड कितपत पातळ हवे ना त्यानुसार कापायचे बरे का. ह्याच्यापेक्षा पातळ कापलात तरीसुद्धा चालेल. कापत असताना मात्र हलक्या हाताने कापायचं आहे बरं का, नाहीतर ह्याच्यातला मसाला बाहेर येईल ना म्हणून. आता बघा छान प्रकारे इथं कापलेले आहेत एकसारख्या. वा, बघू शकता आतमध्ये भरपूर अशी कोथिंबीर घातल्यामुळे ना अगदी दिसायला किती छान दिसतंय हो. आता दोन्ही रोल ना कापून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथं एक मिश्रण करायचं आहे, ते म्हणजे एका वाटीमध्ये बघा 2 चमचे इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे, 1 चम्मच इतकं तांदळाचं पीठ आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे बरं का. आता थोडं थोडं पाणी घालून ह्याची एक स्लरी करून घेणार आहोत. आता ह्याच्यासाठी मैदा वापरतात, पण इथं मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. बघा छान अजिबात गुटळ्या होऊ द्यायच्या नाहीत. इथं आपली ही स्लरी तयार झाली आणि जो कोथिंबीरचा मसाला केला ना तो थोडासा ह्याच्यामध्ये घातला, जेणेकरून हे खायला ना खूप छान टेस्टी लागेल. आता ज्या आपल्या वड्या आहेत ना तर त्या आपल्याला ह्या स्लरीमध्ये बुडवून आपण तेलामध्ये सोडून देणार आहोत. बघा ह्या पद्धतीने, म्हणजे छान कुरकुरीतपणा येतो आणि असं स्लरीमध्ये डुबवून घेतल्यामुळे ना आपला जो कोथिंबीरीचा आतला मसाला आहे ना तो बाहेर येत नाही, म्हणून आपल्याला ही स्टेप करून घ्यायची आहे. तेल बघा अगोदरच पॅनमध्ये गरम व्हायला ठेवलं होतं. तेल गरम आहे का चेक करायचं. ते तेल ना जास्त कडकडीत गरम नको हवं आहे, नाहीतर ह्या वड्यांना रंग लगेच येईल, आतून कच्चा राहतील, मग जास्त दिवस टिकणार नाही म्हणून. गॅस इथं मध्यम टू लोच ठेवायचा आणि छान प्रकारे तळून घेणार आहोत.
शक्यतो करून ना अशा पसरट पॅनमध्येच हे वड्या तळून घ्यायच्या, म्हणजे का नाही एका वेळेस भरपूर अशा वड्या होतात आणि छान प्रकारे तळायला येतात. बघू शकता इथे अगदी तुम्ही आपण भजी कसे सोडतो तसे सोडून तळून घेतलात तरीसुद्धा चालेल. बघा सर्व बाजूनी असा छान लालसर रंग येऊसपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे बरं का. बघा मध्यम टू बारीक गॅस करून छान लालसर रंग येऊसपर्यंत ह्या वड्या आपल्या तळून घेतलेल्या आहेत. आणि ह्या कुरकुरीत झाल्यात कशा ओळखायचं माहिती आहे का, ज्यावेळेस आपल्या झाऱ्याला बघा छान कुरकुरीत आवाज येतो लागल्यानंतर तेव्हा समजायचं छान तळून झाल्यात. अशा प्रकारे सर्व ह्या वड्या तळून घेतल्यात. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यापेक्षा सोपी आपली कोथिंबीर वडी. हो, आपण नेहमी तर कोथिंबीर वडी करतोच की हो, पण एकदम आगळ्या वेगळ्या पद्धतीतली कोथिंबीरीची मसाले वडी करून बघा, म्हणजे तुम्ही एकदा केलात ना पुन्हा आवर्जून करणार, इतकी छान होते. तुम्हाला इथे एवढ्या वड्या तळल्यानंतर टिश्यू पेपर दाखवते बघा, जास्तीचं तेलसुद्धा ह्या वड्या
पियत नाहीत. थंड झाल्यानंतर तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलात ना, ते 8 ते 10 दिवस खराब होत नाहीत. हा माझा अनुभव आहे. पण तितक्या दिवस ह्या उरतच नाहीत. अगदी तुमच्या बनवता क्षणीच ह्या वड्या संपतात बरं का. आता इथं तुम्ही आवाज ऐकला, त्याचबरोबर इथं मोडताना खुसखुशीतपणा ऐकलाच. काय भारी या वड्या झालेल्या आहेत. तुम्ही जर फिरायला जाणार असाल तर फिरायला जाण्याच्या वेळेस ही कोथिंबीर मसाला वडी करून घेऊन जाऊ शकता. जास्त दिवस टिकते आणि तोंडाला चव देखील येते. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये आणि हो, चॅनलला सबस्क्राईबला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.